सुरपंक्ती प्रसादाची वाट पाहती.
हो.
निज सैन्याचे सेनापती आकांक्षिती सुमंतादिक.
आकांक्षिते सुमंता अधिक ब्रह्मादी शंकर तेथे ब्रह्मदेव आलेत महाराज पारणा विधीसाठी. महादेव आलेले, देवाच्या पंक्ती आलेल्या आहेत. तेहतीस कोटी देवासहित राजा इंद्र आलेला आहे महाराज. शेषे घेऊन जाईन तुमची झाली या भोजन, झालो झालो एक सेवा तुम्हा आळवणी देवा.
भोजन.
आता तुमची आळवण संपलेली आहे, आता फक्त पारण विधीचा शेष घ्यायचा आहे आणि आपण आपल्या घरी निघून जायचंय. म्हणून सगळे आलेत महाराज. ब्रह्मदेव आले, महादेव आले, तेहतीस कोटी देव आलेले आहेत आणि त्यांच्या सर्व पंक्तीमध्ये मला सुद्धा तिथं प्रसाद घ्यायचा आहे. कोण म्हणतंय? हनुमंत म्हणतायत. किती आनंद आहे महाराज त्याच्यामध्ये, सगळ्यामध्ये प्रसाद घ्यायचा आहे ना. आणि म्हणून आणि पंगत झाली पाहिजे अशी विनंती करतायत.
बिभीषण सुग्रीवादी जान अंगद युवराज आपण नळ निळादी कपिगण प्रसाद पूर्ण वांचिती.
हो, सगळे प्रसादाची वाट बघतायत. राजा बिभीषण आहे, राजा सुग्रीव आहे, नळय, निळय, जामवंत आहे. कुण्या प्रसादाची वाट बघता? शेषाची वाट, शेष प्रसादाची. हो, सगळे वाट बघतात, सगळ्याला त्याची असणारी इच्छा आहे महाराज. होय, आषाढी वारी झाल्यानंतर, दहीहंडीचं कीर्तन झाल्यानंतर, तो प्रसाद भेटल्यानंतर वारी जी केलेले काय फळ आहे का, ते फळ भेटतं महाराज. आषाढी वारीचं जे काही फळ आहे का, दहीहंडी पौर्णिमेचा कीर्तन झाल्यानंतर दही भाताचा जो काय प्रसाद असतो, जेवायला भरपूर असतं तिथं महाराज, पण तो प्रसाद घेतला दहीहंडीचा की वारी केले वारी केलेलं फळ भेटतं. तशा पद्धतीने हनुमंत म्हणतायत प्रभू रामचंद्राची चौदा वर्षे सेवा केलेली आहे आणि आजचा प्रसाद घेतला, शेष घेतला, किती सफलच माझं झालं. म्हणून सगळे त्या ठिकाणी आले आहेत महाराज. बिभीषण आदी करून राजा सुग्रीव, वानर, सर्व ऋषी मुनी साधू संत त्या ठिकाणी आलेले आहेत. कशासाठी? ते शेष प्रसादासाठी. पारणा विधीचा जो काही शेष प्रसाद आहे त्याची सर्वजण वाट बघतायत. प्रभू रामचंद्र कधी पारणं फेडताय आणि आम्हाला त्याचा शेष प्रसाद कधी भेटतो म्हणून सर्व वाट बघू लागलेले आहेत.
जांबुवंत सुषेण दधिमुख श्रीराम प्रसादा सकळिक अवघ्यास्ती साकांक्ष त्यांशी आवश्यक सुखावी.
हो, सगळे डोळे लावून बसलेले आहेत महाराज. सगळ्याचं लक्ष शेष प्रसादावर आहे. जामवंत आहे, सुसेन डॉक्टर आहे, दधिमुख आदी करून जे काय वानर आहेत का, सगळ्याला शेष प्रसाद घ्यायचा ना आपण आपल्या घरी जायचंय महाराज. शेष प्रसादाचीच वाट बघतायत. प्रभू रामचंद्र कधी आम्हाला प्रसाद देतात, त्याच्याशिवाय पावन होत नाही महाराज. तो प्रसाद घेतल्याशिवाय पावन आपण जत्राला जातो. मेन देवाला गेल्यानंतर तिथला प्रसाद घेतल्याशिवाय समाधान नाही महाराज. पंढरपूरला गेल्यानंतर तिथला प्रसाद दहा रुपयाचा होईना पण घेतल्याशिवाय आपण परत येत नाही. तुळजापूरला गेल्यानंतर तिथलाही प्रसाद दहा रुपयाचा होईना घेतल्याशिवाय परत येतं. कुठल्याही देवाला जा, बालाजीला जा, तिथला लाडू घेतल्याशिवाय समाधान नाही महाराज. लाडू घेतल्याशिवाय आपण परत येत नाहीत बालाजीहून, बरोबर आहे. आता अयोध्येला गेलोच नाही, जायचंय अयोध्येला. आता अयोध्येहून काय तिथं काय प्रथा कुणाला माहिती नाही, ती प्रथा काय माहित नाही तिथली. आणि त्याच्याशिवाय समाधान होत नाही. म्हणून सगळ्याचं लक्ष प्रभू रामचंद्राच्या शेष प्रसादाकडे लागलेला आहे आणि तो शेष प्रसाद घ्यायचा आहे आणि नंतर आपल्या घरी जायचंय. सगळी वाट बघताय.
म्हणून घातले लोटांगण ते देखोनी सकळ जन.
हो,
स्वय झाले सुखोगन हनुमंते विंदान साधिले.
हनुमंते विज्ञान साधिले, म्हणून घातले लोटांगण, सकळ झाले सुखेक घर. हनुमंतानं प्रभू रामचंद्राला लोटांगण घातलं महाराज. हनुमंतालाही सुख झालं आणि जेवढे जेवढे त्या ठिकाणी आले होते का तेवढ्या तेवढ्याला सुख झालं. काय हनुमंताचा आता राम ऐकणार आहे आणि पारण विधीचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्याचा शेष भाग आपल्याला भेटणार आहे. म्हणून सगळ्याला समाधान झालं, सगळ्याला आनंद झालेला आहे.